आज आहे दिवाळी पाडवा आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आजचा दिवस म्हणजे दिवाळीतला पाडवा. तर हा पाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी हा दिवस नव्याच वर्षाची सुरुवात करतात. बरेच जण तर आजच्या दिवसाला हॅपी new year म्हणजेच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. तर कार्तिक प्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा आणि या दिवसाला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी पती पत्नीच्या नात्याला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि त्याला उदंड आयुष्य लाभावे यासाठी देवाकडे प्रार्थना करते. त्यामुळे मी सुद्धा आज माझ्या नवरोबाला छान ओवाळतीये, देवाकडे प्रार्थना करते त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आणि बाजूला उर्वीसुद्धा बसले, त्यामुळे उर्वीला सुद्धा ओवाळते. तर दिवाळीचे पाचही दिवस प्रत्येक प्रत्येक दिवस स्वतःचे महत्त्व सांगतात. जसे की धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी आपण त्याला म्हणतो, लक्ष्मीपूजन त्याला मुख्य दिवाळी, त्या दिवसाला खूप महत्त्व असतं, बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा आजचा दिवस आणि भाऊबीज. तर धनत्रयोदशीला समृद्धीसाठी आपण खरेदी करतो. जसं की आपण तर काही सोनं नाणं खरेदी करत नाही, त्यामुळे आपण आपली झाडू घेतो आणि झाडूची लक्ष्मी म्हणून त्याची पूजा करतो. नरक चतुर्दशीला आपण नरकासुराच्या वधाचे स्मरण करतो आणि लक्ष्मीपूजनाला तर घरात धनदौलत आपली असते, सुख समृद्धीसाठी आपण लक्ष्मीचे पूजन करतो. आणि बलिप्रतिपदेला राजा बळीचे आपण स्मरण केले जाते म्हणजेच आजच्या पाडव्याला. आणि भाऊबीजेला तर भाऊ बहिणीचे नाते छान जपले जावे त्यासाठी आपण भावाला ओवाळतो. तर असेच काहीसे प्रत्येक दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहेत, तर ते मी तुमच्यासोबत असे शेअर केले. तर माझी छान ओवाळणी झाली आहे. तर आता गिफ्ट घ्यायची वेळ आली आणि गिफ्ट द्यायची सुद्धा वेळ आली आहे. तर मी सुद्धा छोटंसं गिफ्ट आणलं होतं त्यांना, ते सुद्धा देते आणि त्यांच्याकडून मला भरपूर असं गिफ्ट येणार आहे. तर पाडव्याला नवऱ्याला का ओवाळतात? तर या संपूर्ण प्रसंगामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची लीला पाहून, अर्थात आपल्या पतीची लीला आणि औदार्य पाहून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना ओवाळले आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी सुद्धा माता लक्ष्मीला ओवाळणी दिली आणि त्या दिवसापासून पत्नी पतीला ओवाळते अशी प्रथा सुरू झाल्याची पौराणिक अशी कथा आहे. ती जी मला माहिती होती ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला काही वेगळी माहिती माहिती असेल तर तीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर छान झालेलं आहे आता पाडव्याची ओवाळणी वगैरे. आता लगेचच आम्ही <laughs> गिफ्ट ओपन करतोय. तर दाखवते मी तुम्हाला गिफ्ट काय काय आणलेलं आहे ते.
खरंच छान आहे, मला आवडले.
कशी उर्वी साडी कशी आहे मम्माची? मस्त ना?
कशी आहे?
छान आहे.
छान आहे.
येस,
हाय.
छान छान. Thank you.
Welcome.
तर सुंदर अशी साडी मला गिफ्ट मिळालेली आहे. त्याचसोबत हे आहे दोन शॉपिंग कार्ड, ते त्यांच्या ऑफिसमधूनच त्यांना दिवाळी गिफ्ट मिळालेत. आणि त्याचसोबत अजून एक बॉक्स मिळाले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सुद्धा ऑफिसमधूनच आलं आहे. त्यामध्ये ही आहे मेवा बर्फी आहे, पूर्ण माव्याची बर्फी आहे. त्याचबरोबर हे हल्दीरामचे छोटे छोटे पॅकेट्स आहेत, वॉलनट्स आहेत, चेरी आहे, मनुका आहे, सगळे ड्रायफ्रूट्स आलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता. तर बरंच असं काय काय गिफ्ट मिळालेले आहेत. हे आजचं पाडव्याचं गिफ्ट आहे. उर्वी काय पाहिजे? उर्वी हे हवंय, बघू ती मम्मीने दिलेली गिफ्ट. हे मम्मीने, मम्मी पप्पांनी दोघांनी मिळून दिले, म्हणजे सगळ्यांनीच दिवाळीच्या दिवशी. छान ड्रेस आहे, आहे ना उर्वी?
छान आहे. ओपन नको करू, ओपन नको करू बाबू, नंतर ओपन करायचे.
आपण दीदीच्या बड्डेला घालूयात.
आता तू खा, आधी नकोय बाबू.
हे बघ, बाबांनी तुझ्यासाठी ड्रेस दिलाय.
वा, हे पाहिजे तुला?
वा, हे बघ छान आहे ना?
खोलून
खोल. छान आहे उर्वीचा, खूप मस्त ड्रेस आहे.
खोलून
उर्वी कधी, उर्वी उद्या घाला, उद्या भाऊबीज आहे ना.
उर्वीचा इंटरेस्ट खाण्यामध्ये.
आता ह्यांचे ड्रेस मस्त आहे, शर्ट पॅन्ट दोन्ही आहेत, ट्राय करून झाले, पण छान आहे.
परफेक्ट फिटिंग आहे. खा ना, खा.
इथे सगळे गिफ्ट झालेत. उद्या भाऊबीजचे गिफ्ट येणार यायचे बाकी आहे. <laughs> ओवाळणी झाल्यावरती.
मग किशू, कशी गेली तुझी दिवाळी?
मस्त मजेत, छान गेली आहे ना उर्वी?
या वर्षीची दिवाळी?
यम्मी आहे ना? कसं आहे पप्पाला? तर आजचा पाडवा खूप छान गेलेला आहे. रांगोळी कशी वाटते ते सुद्धा सांगा मला. आणि आता लगेच जेवण करायला लागते आहे ना उर्वी? आज काय आपल्याकडे? चिकन वडे. चिकन झाले, आता वडे लगेचच करायला घेते, लगेच चेंज करते आणि लगेच आता वडे बनवायला सुरुवात. चला, आज वडे बनवतीये. चिकन झालेलं आहे, आता पटापट वडे थापून घेते. उर्वी काय पाहिजे?
हा? देणार देणार, थांब, तुलाच देणार आहे. बघा छान वडे तयार होत आहेत, दाखवते. चिकन झालंय, भात झालंय, थोडं चिकन 65 पण करायचंय. बघा वडा कसा छान टम्म फुगलेला आहे, तितकाच टेस्टी लागतो तो, है ना उर्वी? उर्वीला पण आवडतो, पण गरम आहे ना आता, नंतर देणार, नंतर.
बाबू साईडला घेतो हा.
सोनू थांब ना जरा, देतीये. हां देणार देणार. हे बघा वडे बाकी अजून तयार होत आहेतच. वर चिकन बघा, चिकन छान झालेलं आहे. उर्वीला पण चिकन आहे आणि इथे चिकन 65 पण होणार आहे थोडंसं दोघांसाठी.
ही उर्वीची नुसती लोटबोट.
गरम आहे. तर जेवण छान तयार होतं आहे. हिला एक एक वडा दिला, त्यामुळे ती शांत झाली आहे, खात बसली आहे. आणि त्यानंतर आता लगेचच 65 सुद्धा बनवायला घ्यायचे आहेत. तर 65 मॅरिनेट करून ठेवले होते, आता तळणीचं काम त्यांचं आहे. छान फ्राय करतायत ते. थोडं त्यात कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्या 65 मसाल्यामध्ये एक अंडंसुद्धा घातले, त्यामुळे ते अजून क्रंची असे होतात. आणि मस्त आमचं जेवण तयार झालेलं आहे. आता लगेचच जेवणार आहोत. बघा चिकन वडे भातसुद्धा आहे. तर इथे चिकन 65 सोबत शेजवान चटणी आहे. काय खाते?
वडा.
हो आता तर आता आम्ही मस्त जेवण एन्जॉय करणार आहोत. चिकन वडे, स्टार्टर पण आहे का 65. तर उद्या पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.
हा हा.
खा उर्वी, कशा आहे? दे. तर सगळी कामं उरकल्यानंतर म्हटलं आता थोडं किचन आवरावं, कारण उद्या भाऊबीजे सगळे जर घरी येणार आहेत. तर हा फराळ मम्मीने दिला होता, तर तो तसाच ठेवला होता, तर आता काढून ठेवते. इकडे करंज्या दिलेत, शंकरपाळी आहे, कुरमुरा चिवडा आहे, पोह्यांचा चिवडा आहे, चकली दिली आहे, त्यासोबत शेव आहे, रव्याचे लाडू आहेत, बेसनाचे लाडू आहे, भरपूर फराळ दिलेला आहे. तर तो सुद्धा आता डब्यांमध्ये भरून ठेवते. आणि ह्यांच्या मावशीने दिला आहे, काकीने माझ्या दिलं आहे, तर शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सुद्धा दिलं आहे. तर म्हटलं आता तो वेगवेगळा जरा करून ठेवते आणि किचन स्वच्छ करून घेते. तर असा गेला आजचा काहीसा दिवस. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडले तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.